नमस्कार, मी Sunjay Awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. खरं म्हणजे असं असं वाटलं होतं की महाविकास आघाडीमध्ये काहीतरी गडबड सुरू आहे आणि काँग्रेस विरुद्ध शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असं काहीतरी सुरू आहे. निवडणुकीचा निकाल लागला आणि काँग्रेसनं अचानकपणे आम्ही मोठे भाऊ आहोत वगैरे भाषा केली, त्यामुळे आता काहीतरी यांच्यात गडबड सुरू होणार. आणि असं पण म्हटलं गेलं की बहुतेक विजय यांच्या डोक्यात गेलेला आहे, ज्या काही जागा मिळाल्यात त्या बहुतेक आपल्यामुळेच मिळाल्या असं या तिघांना वाटतंय. काही लोक असे म्हणाले की काँग्रेसला ज्या काही जागा मिळाल्या त्या मुळामध्ये उद्धव ठाकरेंमुळे मिळाल्या, शरद पवारांमुळे मिळाल्या. काही लोक असे म्हणाले उद्धव ठाकरे शरद पवार यांना ज्या जागा मिळाल्या त्यामध्ये काँग्रेसचा वाटा फार मोठा होता. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या तिघांनाही ज्या काही जागा मिळाल्या त्यामध्ये त्यांचं योगदान होतंच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली होती. त्यामुळे कोणी उगाचच हा आपला विजय आहे असे फार म्हणण्याची आवश्यकता नाहीये. जी काही सहानुभूती मिळाली, जे काही वातावरण तयार झालं, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की सर्वसामान्य माणसाला असं वाटलं की माझी निवडणूक आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली. मी मागे सांगितलं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो होता तो होता संविधानाचा. संविधान बदललं जाणार आहे. चारशेहून अधिक जागा मिळाल्या तर संविधान बदललं जाईल, हिंदू राष्ट्र केलं जाईल, आरक्षणाच्या अनुषंगानं काहीतरी वेगळ्या गोष्टी घडतील. हा मुद्दा तेवढाच महत्त्वाचा होता. दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे महाराष्ट्रापुरता सगळ्यात महत्त्वाचा वेगळा मुद्दा असा होता की ज्या प्रकारे पक्ष फोडले गेले, ज्या प्रकारे लोकांना धमकावून आपल्या पक्षामध्ये घेतलं गेलं, ते सगळं जे काही चाललं होतं ते लोकांना अजिबात आवडलं नाही. मुळामध्ये ज्यांनी राजकीय पक्ष बदलले ते आवडलं नाही, पक्ष फोडले गेले ते आवडलं नाहीये, आणि पक्ष फोडले गेल्यानंतर ज्यांनी पक्ष फोडले त्यांनाच पक्षांची मालकी मिळाली, चिन्ह मिळालं, हे तर लोकांना अजिबात आवडलं नाही. हा दुसरा मुद्दा होता. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की मुळामध्ये या निवडणुकीच्या अनुषंगानं लोकांनी हे ठरवलं होतं की आपल्याला धर्मांध पद्धतीने विचार करायचा नाही, धार्मिक ध्रुवीकरणाला आपला विरोध आहे, हे सर्वसामान्य मतदारांनी ठरवलंच होतं. त्यामुळे राम मंदिर किंवा असे मुद्दे कुठेच चालले नाहीत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सोडाच, अगदी अयोध्येमध्ये पण चालला नाही, कुठेच चाललं नाही. त्यामुळे अयोध्येपासून ते अगदी रामटेक, सीतापूर, नाशिक, ज्या ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा काही संबंध आहे अशा कुठल्याही ठिकाणी हा मुद्दा चालला नाही. कारण लोकांना प्रभू रामचंद्र हे आपल्या आस्थेचं प्रतीक वाटतंच. प्रभू रामचंद्रांविषयी असणारा आदर वेगळा, भक्ती वेगळी, पण प्रभू रामचंद्रांचा वापर निवडणुकीच्या रिंगणामध्ये होतो आहे हे लोकांना आवडलं नाहीये. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे धर्मांध पायावर निवडणूक लढवली जाणं हेच आवडलं नाहीये. देशभर हे घडलं, महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने घडलं. पुढचा जो मुद्दा होता तो सर्वसामान्य माणसांचा, शेतकऱ्यांचा, रोजगाराचा, असे अनेक मुद्दे होते. या सगळ्या अनुषंगानं लोकांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली आणि लोकांनी ठरवलं की तुम्ही आमचे नेते आहात, तुम्ही आमचे खासदार आहात.
म्हणून महाविकास आघाडीला एवढ्या जागा मिळाल्या. त्यामुळे उद्या समजा महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांनी किंवा एकूणच महाविकास आघाडीनं आणखी काहीतरी भलतीच भूमिका घेतली आणि लोकांना ते आवडलं नाही तर लोक बरोबर येतील असं अजिबात समजू नका. लोकांना गृहीत धरू नका असं मी मागे म्हटलं होतं आणि लोकांना गृहीत धरू नका हा संदेश या निवडणुकीतून मिळालेला आहे. आणि हा संदेश केवळ एका पक्षाला नाहीये, हा सगळ्याच पक्षांना आहे. कुठल्याच पक्षानं लोकांना गृहीत धरू नये. ज्या प्रकारे लोक तुमच्यासोबत उभे राहिले म्हणजे आता पुढच्या सगळ्याच निवडणुकांमध्ये लोक आपल्यासोबत उभे राहतील असं म्हणण्याचं, असं मानण्याचं कारण नाहीये. लोकांचा आपला अजेंडा आहे, लोकांनी ठरवलेलं होतं. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जेव्हा कुरबुरी सुरू झाल्या तेव्हा चिंता वाटली अनेकांना की काहीतरी गडबड होते की काय. पण महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि स्पष्टपणे हे लक्षात आलं की सगळं आलबेल आहे, सगळे एकत्रितपणे निवडणूक लढणार आहेत. त्यांनाही भान आहे, त्यांना समज आहे की हा जो काही निकाल लागला तो सर्वसामान्य माणसाने दिलेला कौल आहे, यामध्ये आपलं कर्तृत्व, आपली कर्तबगारी फार मोठी आहे असं काही नाहीये. उलट पक्ष आपल्याला आपापले पक्ष सांभाळता आले नाहीत, आपल्याला आपापले लोक सांभाळता आलेले नाहीयेत, हे आपलं अपयशच आहे. त्यामुळे पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की सर्वसामान्य माणसांना असं वाटतंय की हे होता कामा नये. महाराष्ट्राच्या बाजूने सर्वसामान्य माणसाला असं वाटतं की महाराष्ट्राच्या बाजूने आपण विचार केला पाहिजे, जिथे महाराष्ट्राचा फायदा आहे त्या बाजूने आपण गेलं पाहिजे. महाराष्ट्र धर्म काय असेल तर महाराष्ट्राचा विचार प्रामुख्याने केला पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्राचा विचार करण्यासाठी, महाराष्ट्राचं हित जपण्यासाठी सर्वसामान्य माणसांनी हा निर्णय दिला, हा निकाल दिला. हे आता महाविकास आघाडीच्या नेत्यांना कळलंय असं त्यांच्या बोलण्यावरून वाटतंय आणि फार चांगली गोष्ट आहे. आता बघा, आता एक म्हणजे सगळ्यात चांगलं झालं असं त्या म्हणजे महाविकास आघाडीच्या अनुषंगानं पहिली गोष्ट अशी की त्यांनी हे जाहीर केलं की कोणी छोटा नाही, कोणी मोठा नाही, आम्ही सगळे सारखेच आहोत आणि आम्ही सगळेजण महाराष्ट्राच्या हितासाठी निवडणुकीला उभे राहिलो, जिंकलो हरलो जे झालं ते झालं. आता पुन्हा विधानसभा निवडणुकीला सुद्धा आम्ही सगळे सोबत असू, आम्ही सगळे एकत्र असू, आम्ही महाराष्ट्राच्या सोबत असू. त्यामुळे महाविकास आघाडी असणारच आहे. ही पहिली गोष्ट आहे. दुसरं असं की साधारणपणे जागा वाटपाचा फॉर्म्युला सुद्धा बऱ्यापैकी ठरला आहे असं दिसत आहे. हे मान्यच केलं पाहिजे. लोकसभा निवडणुकीमध्ये थोरला भाऊ जास्त जागा हे काँग्रेसला मिळाल्या, काँग्रेसला सतरापैकी तेरा जागा मिळाल्या आणि सांगलीची विशाल पाटलांची चौदावी, त्यामुळे चौदा जागा या काँग्रेसकडे आहेत, यात काही शंका नाहीये. क्रमांक दोन वर उद्धव ठाकरे आहेत, त्यांची शिवसेना आहे, तर नऊ जागा मिळाल्या. एकवीस जागा लढवल्या आणि नऊ जागा मिळाल्या, हे तुलनेनं कमी जागा मिळाल्या. शरद पवारांना दहापैकी आठ जागा मिळाल्या. पण विचार केला तर चौदा नऊ आठ म्हणजे अर्थातच काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या पाहिजेत आणि साधारणपणे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांना साधारणपणे बरोबरीच्या जागा मिळाल्या पाहिजेत, तशाच मिळतील असे एकूण दिसत आहे. खरं तर मागच्या निवडणुकीचा विचार केला विधानसभा निवडणुकीचा, तर मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अर्थातच शिवसेना हा फारच महत्त्वाचा मोठा भाऊ होता. शिवसेनेला छप्पन्न जागा मिळाल्या होत्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये. पण तेव्हाचं चित्र वेगळं होतं, शिवसेना तेव्हा भाजपसोबत लढलेली होती आणि आत्ताचं चित्र आणखी वेगळं आहे. छप्पन्नपैकी किती आमदार आता शिवसेनेसोबत आहेत असा विचार केला तर शिवसेनेकडे काही ती संख्या नाहीये.
शरद पवारांना चोपन्न जागा मिळाल्या होत्या राष्ट्रवादी काँग्रेसला, त्यांचाही पक्ष फुटला, त्यामुळे ती जागा नाहीये, त्या जागा नाहीयेत. चो चव्वेचाळीस जागा मिळाल्या काँग्रेसला आणि अर्थातच काँग्रेसकडे मात्र त्या सगळ्या जागा जवळपास आहेत. अशोक चव्हाणांसारखे जे गेले आमदार ते वगळले. त्यामुळे आता काँग्रेस सगळ्याच अर्थांनी काँग्रेस हा मोठा भाऊ आहे. लोकसभेमध्ये जागा आहेत चौदा, विधानसभेमध्ये जागा आहेत चव्वेचाळीस, शिवाय राष्ट्रीय पक्ष आहे आणि हे मान्यच केलं पाहिजे. म्हणजे शरद पवार, उद्धव ठाकरे यांचं यश आहेच. शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या त्या सहानुभूतीच्या लाटेनं त्यांनी ज्या प्रकारे ते उभे राहिले त्यामुळेच हे यश महाविकास आघाडीला मिळाले, यामध्ये काही शंकाच नाहीये. आणि ही सुरुवात केली होती खरं म्हणजे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये, जेव्हा शरद पवार उभे राहिले, शरद पवारांनी ईडीला आव्हान दिलं, शरद पवार पावसात भिजले आणि दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक जी काँग्रेस राष्ट्रवादीनं जवळपास सोडली होती ती निवडणूक शरद पवारांनी गाजवली, खूप चांगल्या जागा मिळवल्या आणि त्यानंतर महाविकास आघाडीचा प्रयोग करून तर शरद पवारांनी फार मोठा धक्का दिला. तो अभूतपूर्व ऐतिहासिक असा प्रयोग होता. त्यामुळे शरद पवारांचं यश सर्वाधिक आहे, उद्धव ठाकरेंचं यश निश्चितपणे मोठं आहे. काँग्रेस ही त्यांच्यासोबत होती म्हणून काँग्रेसला हे यश मिळू शकलं, हे खरंच आहे. पण काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे. मी मागे म्हटलंय, चांद्यापासून बांद्यापर्यंत असं एकही गाव नाही ज्या गावामध्ये काँग्रेसचा मत मतदार नाही आहे. कारण काँग्रेस हा महत्त्वाचा पक्ष आहे, मोठा पक्ष आहे. आणि सगळ्यात वेगळी गोष्ट अशी, या निवडणुकीमध्ये राहुल गांधी हे वेगळेच राहुल गांधी होते. मी जे म्हटलं होतं की ओ राहुल गांधी ये राहुल गांधी नाही है, किंवा ये राहुल गांधी वो राहुल गांधी नाही है, हे राहुल गांधी पूर्णपणे वेगळे होते. राहुल आणि प्रियांका या दोघांनी ज्या प्रकारे काम केलं, ज्या प्रकारे प्रचार केला, ते जर बघितलं आपण ते लक्षात घेतलं पाहिजे की राहुल गांधींचा या सगळ्या याच्यामधला वाटा फार मोठा होता. स्थानिक नेते कमी असतील पण होते, नव्हते असं पण नाहीये. मला असं दिसतं एकूण की या सगळ्याचा एकूण परिणाम झाला, त्यामुळे कोणीच कमी महत्वाचं आहे, कोणी फार मोठं आहे अशी मानण्याची आवश्यकता नाहीये. जे आकडे दिसत आहेत त्या आकड्यांच्या अनुषंगाने जागा वाटप झालं पाहिजे आणि आता जागा वाटप झालेलं साधारणपणे एक दिसतंय मला की बऱ्यापैकी जागा वाटप जवळपास होत आलेलं आहे. मला जी माहिती आहे, माझा जो अंदाज आहे त्यानुसार काँग्रेसला शंभर जागा जवळपास मिळतील असं दिसतंय. ठाकरे गटाला त्यानंतरच्या म्हणजे पंच्याण्णव जागा मिळू शकतील आणि शरद पवारांच्या गटाला पंच्याऐंशी जागा मिळतील असं दिसतंय. त्यामुळे तिघांनाही चांगल्या जागा मिळतील. आणि मला असं वाटतं की आता त्या पत्रकार परिषदेमध्ये एक फार गंमत झाली. म्हणजे मला उद्धव ठाकरे या माणसाचं एकूण जे काही उत्तर असतात प्रश्नांची, तर ते जे चपखलपणे अनेकदा बोलतात ना, ते भारी असतं. ते त्यांच्या शब्दांच्या कोट्या इतक्या असतात आणि अगदी अचूक असतात खूप वेळा. तरी खूप चांगलं उत्तर दिलं, म्हणजे उत्तर मला फार आवडलं. म्हणजे खरं म्हणजे महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यानं, महाराष्ट्राच्या एका महत्त्वाच्या पक्षाच्या नेत्यानं एखाद्या प्रश्नाचं उत्तर कसं द्यावं याचा तो वस्तुपाठ आहे, पुरावा आहे. अलीकडच्या कालावधीमध्ये इतकी इतके शिव्याशाप, इतकं काही आपण ऐकतो आहोत की लोक धड बोलायला तयारच नाही आहेत. राजकारणाची भाषा शिवराळ झालेली आहे, राजकारणाचा स्तर घसरलेला आहे, भाषेचा स्तर त्याहून अधिक घसरलेला आहे. सगळ्याच पक्षांमधले नेते ज्या प्रकारच्या भाषेत बोलत असतात, ज्या प्रकारे भांडत असतात, असं वाटतं की अरे काय हा, म्हणजे टी व्ही बंद करावा असं वाटतं. असं अनेकदा मी मी मागे म्हटलं होतं की पूर्वी लहानपणी आम्हाला आपल्याला ती थोरांची ओळख नावाचं पुस्तक होतं. मी जेव्हा होतो तिसरीला होतो तर थोरांची ओळख असं पुस्तक होतं. आता थोरांची ओळख हे पुस्तक काही पाठ्यपुस्तक किंवा अभ्यासक्रमात नाही आहे, पण आता टी व्ही लावला की चोरांची ओळख होते. तर अशा सगळ्या भयंकर पद्धतीनं राजकीय नेत्यांबद्दल बोलावं असा सगळा हा काळ आहे. अशा कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंचं उत्तर हे मला फार वेगळं वाटलं की अरे नेत्याने सुद्धा अशा प्रकारे बोललं पाहिजे ना, सुसंस्कृतपणे बोललं पाहिजे. अशा अशा प्रकारे उत्तर जर दिली तर किती छान वाटतं. उद्धव ठाकरेंना असं विचारलं गेलं की तुम्ही खरं म्हणजे फार महत्वाचा चेहरा होता महाविकास आघाडीचा, किंबहुना तुमचंच वातावरण फार जोरदार होतं, तुम्हाला सर्वाधिक जागा मिळतील असं एकूण वाटत होतं, खरं म्हणजे तुम्ही क्राऊड पुलर होता, जनाधार तुम्हाला सर्वाधिक होता वगैरे वगैरे. आणि एवढं सगळं असून सुद्धा प्रत्यक्षात मात्र तुम्हाला जागा कमी मिळाल्या, त्यावर काय? उद्धव ठाकरे हसले आणि म्हणाले, तुम्हाला ते माणिक वर्मांचं गाणं माहिती आहे का? बहरला पारिजात दारी फुले का पडती शेजारी. हे हे म्हणजे असं उत्तर देणं मला असं वाटलं की यार हे छान आहे. म्हणजे राजकीय नेत्यांनी अशा प्रकारचं माणिक वर्मांचं गाणं, सुधीर फडक्यांचं संगीत आहे आणि गदिमांचं गाणं आहे, खरं म्हणजे ते गदिमाने लिहिलेलं गाणं आहे की बहरला पारिजात दारी फुले का पडते शेजारी. म्हणजे आपल्या अंगणामध्ये आपण पारिजात लावतो, आपण त्याला खतपाणी घालतो, आपण ते झाड वाढवतो, आपण झाड मोठं करतो, ते जेव्हा झाड मोठं होतं तेव्हा मात्र फुलं शेजारच्या अंगणामध्ये पडतात. याचं दुःख व्हायचं काय कारण आहे? उलट शेजारच्या अंगणामध्ये आपलीच पारिजाताची फुलं पडतायत याचं कौतुक वाटलं पाहिजे. उद्धव ठाकरे पुढे असं म्हणाले, काही झालं तरी मी माझ्या पारिजाताला सोडणार नाही आणि पारिजाताला खतपाणी घालणं मी कमी करणार नाही, त्याची फुलं नक्कीच पडतील. मला वाटतं हे खूप चांगलं उत्तर होतं आणि खरं आहे, म्हणजे हे तर कोणी मान्य करेल, उद्धव ठाकरेंचे विरोधक सुद्धा मान्य करतील. महाविकास आघाडीमध्ये जी काही जान आलेली होती त्यामध्ये अर्थातच शरद पवार आणि मुख्य म्हणजे उद्धव ठाकरे. मला उलटपक्षी असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी खरी सुरुवात केली. पहिल्यांदा जी काही सहानुभूतीची लाट तयार झाली ती शरद पवारांच्या पूर्वी उद्धव ठाकरेंच्या बद्दल, पहिल्यांदा भाजप विरोधी लाट तयार झाली ती सुद्धा अर्थातच उद्धव ठाकरेंच्यामुळे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी जे काही काम केलं, जे काही वातावरण तयार केलं आणि एवढं थेटपणे, एक तर असं आहे की शरद पवार हे फार उत्तम नेते आहेत, व्यूहरचना करण्यामध्ये शरद पवारांचा हात कोणीच धरणार नाही आणि शरद पवारांनी या निवडणुकीमध्ये मिळवलेलं यश प्रचंड मोठं विलक्षण आहे, हे अगदी खरं आहे. पण शेवटी त्या सगळ्या याला प्रचारसभांमध्ये एक कोणीतरी क्राऊड पुलर लागतो, एक जनाधार असणारा नेता लागतो की जो बोलेल. उद्धव ठाकरे हे क्राऊड पुलर होते. मागे असं म्हटलं होतं की महाविकास आघाडीच्या ज्या सभा व्हायच्या त्या सभांमध्ये शरद पवार ज्येष्ठ असून सुद्धा बहुतेक सभांमध्ये शेवटचं भाषण हे उद्धव ठाकरेंचं व्हायचं, कारण उद्धव ठाकरेंच्या भाषणाला जो काही प्रतिसाद मिळत होता, ज्या प्रकारे लोक व्यक्त व्हायचे त्या भाषणानंतर, तर तो फीडबॅक फार मोठा होता. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांचं व्यक्तिमत्व, त्यांना मिळणारा जनाधार, मासबेस हे सगळं बरोबरच आहे. तरीही त्यांना कमी जागा मिळाल्या, त्यावर ते बोलले. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या या सगळ्या या सगळ्या यशामध्ये उद्धव ठाकरेंचा वाटा मोठा आहेच. गफलती झाल्या असतीलच, म्हणजे गफलती कुठल्या झाल्या की जे आता मला असं वाटतं की उद्धव ठाकरे त्यावर काम करतील, नीटपणे विचार करतील. उद्धव ठाकरेंनी मागच्या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये कोणालाही न विचारता एकवीस जागा आपण लढवणार आणि जागा जाहीर पण करून टाकल्या. एवढी घाई करायची गरज नव्हती. म्हणजे महाविकास आघाडीचं जागा वाटप होण्यापूर्वीच तुम्ही जागा जाहीर करून टाकता, जागा जाहीर करता, तुम्हाला किती जागा लढवणार तुम्ही हे पण अगोदरच सांगून टाकता. सांगलीसारख्या ठिकाणी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करता. मला असं वाटतं की या घाई गडबडीमुळे सुद्धा उद्धव ठाकरेंचं बरंच नुकसान झालं. पण एनिवे पृथ्वीराज चव्हाण म्हणाले सुद्धा की आता सांगलीसारखी चूक शिवसेनेने करू नये. पण मला असं दिसतंय की या सगळ्या चुका झाल्या, अनेक गोष्टी झाल्या, पण आता सगळेच जण म्हणजे तिघा तिन्ही पक्षांना कळलेलं आहे की लोक आपल्यासोबत आहेत आणि ही निवडणूक लोकांची आहे. त्यामुळे व्यक्तिशः व्यक्तिगत याच्यामध्ये आपण काही अडकून पडण्याची गरज नाही. तर मला असं वाटतं की आता महाविकास आघाडी या पद्धतीने जर पुढे आली, मागे मी उल्लेख केला होता की जवळपास एकशे साठ जागा अशा आहेत की जिथे महाविकास आघाडी जिंकलेली आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीचा विधानसभा मतदारसंघ निहाय विचार केला तर जवळपास एकशे साठ मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीला यश मिळालेलं आहे आणि त्या तुलनेमध्ये एकशे अठ्ठावीस जागी महायुती आघाडीवर आहे. त्यामुळे असंच झालं तर महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत मिळू शकतं या निवडणुकीमध्ये. महाविकास आघाडीची सगळी मतं एकवटली तर ती मतं जवळपास पन्नास टक्के वगैरे होऊ शकतात. तरी तेवढी मतं आता लोकसभेला नाही मिळाली तर ती मिळू शकतात. आणि शिवाय लोकसभा निवडणुकीमध्ये एक घटक छोटा का असेना होता, तो होता वंचित बहुजन आघाडीचा. तर वंचित बहुजन आघाडीचा मुद्दा विधानसभेला किती राहील माहिती नाहीये. कदाचित वंचित बहुजन आघाडी हे अर्थातच महाविकास आघाडीमध्ये सुद्धा येऊ शकते. पण त्यामध्ये दुसरा पण मुद्दा आहे की लोकसभेचे सगळे मुद्दे आता पुन्हा इकडे येणार नाहीत. म्हणजे लोकसभेला जो मुद्दा होता की संविधान बदलण्याचा, तो या निवडणुकीमध्ये असणार नाही. लोकसभेमध्ये मोदींच्या विरोधामध्ये काही समजा असेल ते यावेळी असणार नाही. राष्ट्रीय स्तरावर जो काही राम मंदिराच्या संदर्भातला मुद्दा असेल तो यावेळी असणार नाही. अनेक मुद्दे असणार नाहीयेत. किंवा जातनिहाय जनगणनेचा जो मुद्दा राहुल गांधींनी मांडला मांडला होता तो वेगळ्या प्रकारे असेल, पण आता त्या अर्थानं असणार नाही. मराठा आरक्षणाचा मुद्दा, मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन, पण मनोज जरांगे पाटील आता काय भूमिका घेत आहेत, समजा मनोज जरांगे पाटील यांनीच उद्या उमेदवार उभे करायचं ठरवलं, अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये या तिघांना अनेक टप्प्यांवर अनेक स्तरांवर काम करावं लागणार आहे. आणि विधानसभा निवडणुकीमध्ये प्रामुख्याने राज्यातला कारभार हाच मुद्दा असणार आहे. आणि हे पण लक्षात घ्या, महायुतीला सुद्धा हे कळलेलं आहे. या निवडणुकीमुळे महायुती सावध झालेली आहे, भाजप सावध झालेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष निश्चितपणे आपले चेहरे बदलेल.
प्रदेशाध्यक्ष बदलले जातील, एवढंच नव्हे मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि अनेक मंत्री जातील, नवे मंत्री येतील, चेहरे बदलतील. तर मला असं वाटतं की भाजपचा पूर्णपणे चेहराच या निवडणुकीच्या पूर्वी बदलला जाईल अशी एक शक्यता आहे. तर भाजपनं त्या दिशेनं काम सुरू केलेलं आहे आणि मी मागेही सांगितलं होतं की प्रत्यक्ष मतांच्या टक्केवारीमध्ये काही फार मोठा फरक नसतो किंवा नव्हता, त्यामुळे तसे फरक तसे बदल भाजप पण करू शकेल. अशा वेळी महाविकास आघाडीचा खऱ्या अर्थानं कस लागणार आहे. लोकसभा निवडणुकीतलं वातावरण आता तसंच असेल असं मानण्याचं कारण नाही, कारण लोकांचा असंतोष, धुसफुसणारा संताप त्याला थोडीशी आता वाट मिळालेली आहे. एनिवे, पण असं दिसतंय की महाविकास आघाडी सोबत असणार आहे. महायुतीमध्ये मात्र गंमत जम्मत सुरू आहे. एक तुम्हाला मी सांगतो, महायुतीमध्ये आम्हीच थोरले भाऊ असं एकनाथ शिंदेंनी जाहीर करून टाकलेलं आहे. कारण ते खरं आहे. एकनाथ शिंदेंचा जर विचार केला तर त्यांना सात जागा मिळाल्या, पंधरापैकी सात जागा, आणि भाजपला अठ्ठावीस पैकी नऊ जागा. तर भाजपपेक्षाही आम्ही मोठे आहोत आणि आम्हाला अधिक जागा लढवायच्या आहेत, आम्ही शंभर एक जागा लढवू असं साधारणपणे एकनाथ शिंदे म्हणतायत. तसं घडलं तर खरंच जागा वाटपाच्या अनुषंगानं बराच गोंधळ होईल. पण एक गोष्ट मात्र मला वाटते की अजित पवारांना भाजपसोबत घेईल असं मला वाटत नाही. याचा अर्थ अजित पवारांच्या विषयी काही फार वाईट मत वगैरे हा नंतरचा मुद्दा आहे, किंवा अजित पवारांचे पंख कापणं वगैरे हाही नंतरचा मुद्दा आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अजित पवारांना सोबत घेणं आकड्यांचा विचार करता गैरसोयीचं आहे, हे लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या लक्षात आलेलं आहे. हे हे नक्कीच आहे. सुनेत्रा पवार आता राज्यसभेवर गेल्या, त्या खासदार झालेल्या आहेत, त्या केंद्रीय मंत्री पण होतील अशी चर्चा आहे, त्यांना फार चांगलं खातं मिळेल अशी पण चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी कदाचित ते होईल, होणार नाही. पण पण एक मुद्दा असा आहे की भाजप आणि शिवसेना हे एकत्रितपणे आल्यानंतर उलट पक्षी त्यांना अधिक चांगली मतं मिळू शकतात, पण राष्ट्रवादी काँग्रेसमुळे मात्र आपली मतं गेली असं भाजपला वाटतंय. आणि केवळ भाजप म्हणत नाही, भाजपची सर्वेक्षण करणारे अनेक जण म्हणतायत, काही संशोधक म्हणतायत, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुखपत्र असणारं ऑर्गनायझर यांनी सांगितलं की अजित पवारांमुळे भाजपचे ब्रँड व्हॅल्यू कमी झाले. मुळामध्ये भाजपच्या कोर वोटरना हे आवडलं नाही. मी खडकवासला तर मी बघितलं, पुण्यातल्या खडकवासला मतदारसंघामध्ये आम्ही पाहिलं तिथे सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा सामना होता. तिथे भाजपचा कोर वोटर आम्ही घड्याळाला मत देणार नाही म्हणून परत गेला, काही लोक परत गेले. याचा अर्थ असा आहे की त्याचा फायदा तर होत नाहीच, उलट भाजपची मतं कमी होतात, भाजपला फटका बसतो. आणि जी काही मतं मोजकी तीन साडेतीन टक्के मतं अजित पवारांना मिळाली तर ती फारच दुय्यम मतं आहेत, त्यामुळे त्याचा काही फायदा तर नाहीच आहे, पण त्यांच्यामुळे मतं खूप जात आहेत. त्यामुळे मला असं दिसतंय की या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना हे एकत्र असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेसला वेगळं लढवलं जाईल. हे भांडण म्हणून नाही, हे भांडण म्हणून नाही, हे ठरवून वेगळं लढवलं जाईल, हे स्ट्रॅटजी म्हणून वेगळं लढवलं जाईल. म्हणजे तुम्हाला गंमत सांगतो, त्याचा त्याचा फायदा भाजपला कसा होऊ शकतो. शेवटी असं आहे की समजा महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, भाजप शिवसेना आहे आणि शरद अजित पवारांचा उमेदवार आहे. एक लक्षात घ्या, मुळामध्ये भाजपचा प्रयत्न असा आहे सगळीकडे तिरंगी लढती व्हाव्यात. दुरंगी लढतीमध्ये आपण हरतो हे त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये पण लक्षात आलेलं आहे आणि मागे पण समजलं होतं की लोकसभा निवडणुकीमध्ये झालं असं की ज्या ठिकाणी दुरंगी लढती आहे तिथे भाजपला निवडणूक अवघड गेली, काही ठिकाणी तिरंगी लढती होत्या तिथे मात्र फायदा झाला. उदाहरण सांगायचं तर अकोला, उदाहरण सांगायचं तर हातकणंगले, सगळीकडे फायदा झाला असं पण म्हणण्याचं कारण नाही. शिर्डीसारख्या ठिकाणी तिरंगी लढत असून सुद्धा काही फार फायदा झाला नाही, पण बुलढाण्यामध्ये फायदा झाला. हे बुलढाणा, अकोला, हातकणंगले अशी काही उदाहरणं सांगता येणं शक्य आहे. मुद्दा असा की या पद्धतीनं या पद्धतीनं तिरंगी लढती लावायच्या असतील आणि आता वंचित बहुजन आघाडीचं ते महत्व संपलेलं आहे. वंचित बहुजन आघाडी आता मतविभाजन करून मतं खाऊ शकेल एवढी पण क्षमता वंचित बहुजन आघाडीची उरलेली नाही आणि कदाचित वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत जाऊ पण शकते, काय होतं माहिती नाहीये, वेगळे पण लढतील, पण एकूण आता तो फार दखलपात्र मुद्दा नाही राहिलेला. अशा वेळी अशा वेळी आता मतविभाजन करणारा घटक कोण असेल तर ते अजित पवार असू शकतात. शेवटी असं आहे की महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना असेल तर अजित पवारांचा पक्ष महाविकास आघाडीची नक्कीच बरी बऱ्यापैकी मतं घेऊ शकतो, म्हणजे किमान उमेदवार पराभूत होई इतपत मतं निश्चितपणे घेऊ शकतो. आणि शेवटी असं आहे की शेवटी अजित पवारांचं आपलं एक व्यक्तिमत्व आहे, त्यांचे महाविकास आघाडीच्या मतदारांशी पण त्यांचं एक नातं आहे आणि विधानसभेला पुन्हा संदर्भ फार वेगळे असतात. विधानसभा निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी स्थानिक संदर्भ जास्त महत्वाचे असतात, त्या त्या ठिकाणचा आमदार महत्वाचा असतो. मी जे म्हटलं की लोकसभा निवडणुकीमधलं चित्र वेगळं आहे, पण उद्या उद्या विधानसभेला दिलीप वळसे पाटील उभे आहेत, तर दिलीप वळसे पाटलांचं आपलं एक व्यक्तिमत्व आहे. तिकडे इंदापूरमध्ये दत्ता भरणे उभे आहेत, त्यांचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे तो कदाचित तो फरक पडू शकतो. अशा वेळी जर जर हे उमेदवार वेगळे उभे राहिले तर कदाचित त्याचा फायदा म्हणजे काही ठिकाणी त्याच्यामुळे मतविभाजन होईल आणि महायुतीला फायदा होईल. काही ठिकाणी जिथे अजित पवार अगदी सक्षमच आहेत, मी ज्या दोघांचा उल्लेख केला दिलीप वळसे पाटील, दत्ता भरणे, त्या ठिकाणी सक्षमच आहेत, त्या ठिकाणी ते स्वतः त्यांचा उमेदवार विजयी पण करू शकतील. अशा प्रकारचं काहीतरी सुरू आहे. आणि गंमत अशी आहे की मुळामध्ये असं आहे की ज्याप्रमाणे भाजपचा मतदार हा अजित पवारांना मत देत नाही, त्याप्रमाणे शिवसेनेचा मतदार सुद्धा अजित पवारांना मत देत नाही. म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती याच्यामध्ये हीच गडबड झालेली आहे. महाविकास आघाडीमध्ये असं आहे की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसची मतं शिवसेनेला मिळतात, शिवसेनेची मतं राष्ट्रवादीला मिळतात, काहीच अडचण नाही. म्हणजे अगदी उद्धव ठाकरेंचा उमेदवार जरी असला तरी काँग्रेसचे मतदार त्यांना मत देतात. इकडे मात्र गडबड झाली अशी की शिंदे गटांना अजित पवार हा तर मुख्य शत्रू होता. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की जेव्हा एकनाथ शिंदेंनी वेगळं सरकार आपलं स्थापन केलं आणि हे सरकार पडलं, पक्षातून बाहेर पडले, तर त्याचा मुख्य मुद्दाच हा होता की राष्ट्रवादी काँग्रेस उद्या शिवसेनेला संपवेल.
अजित पवारांनी आमच्या आमदारांना निधी दिला नाही आणि जे अजित पवार आम्हाला देत नाहीत निधी, त्या अजित पवारांसोबत आम्ही काम करणार नाही. अजित पवारांनी शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला, राष्ट्रवादी काँग्रेसनं शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला, त्याचा मुख्य आरोपच राष्ट्रवादी काँग्रेस हा होता. आता राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जर शिव शिवसेना उभी राहिली तर ते कसं काय चालेल त्यांच्या मतदारांना? त्यामुळे गंमत अशी आहे की आता शिवसेनेच्या मतदारांना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस नको आहे, शिवसेनेच्या मतदारांना राष्ट्रवादी काँग्रेस नको आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतदारांना शिवसेना नको आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि भाजपलाही असंच आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे त्रांगडं जमत नाही. हे तिकडे चालत आहे, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांचं छान जमलेलं आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांचं उत्तम जमलं आहे. इथे मात्र भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना हे जमत नाहीये. भाजप शिवसेना लोकांना मान्य आहे, पण हे राष्ट्रवादी कसं काय? त्यामुळे शिंदेची पण मतं जात आहेत, भाजपची पण मतं जात आहेत. तर हे याच्यावर मात करायची असेल तर एकमेव तोडगा असा आहे की अजित पवारांना वेगळं उभं करणं, अजित पवारांना वेगळं उभं करणं आणि अंदाज घेणं नक्की काय आहे. पण तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये एक मी बातमी परवा जेव्हा वाचली तेव्हा माझ्या लक्षात असं आलं की चाचपणी सुरू झालेली आहे. म्हणजे विधान परिषदेच्या चार जागांसाठी सव्वीस जूनला मतदान होत आहे. आता गंमत बघा, इथे सगळीकडे दिलजमाई झाली, पण महायुतीमध्ये मात्र काय आहे, महायुतीमध्ये मात्र दोन ठिकाणी अजित पवार गटाचे उमेदवार भाजपच्या विरोधामध्ये आणि शिंदे सेनेच्या विरोधामध्ये उभे राहिलेले आहेत. म्हणजे तुम्ही गंमत बघा, मुंबई शिक्षक मतदारसंघ जो आहे तिथे अजित पवार गटाचे शिवाजी नलावडे हे उभे आहेत आणि विरोधामध्ये विरोधा विरोधामध्ये भाजपचे शिवनाथ दराडे आहेत. मला असं वाटतं की हे चाचपणी सुरू आहे महायुतीची. याच्यामध्ये अर्थातच भाजपला विजय मिळावा अशी अपेक्षा असेल, पण शिवाजी नलावडे यांनी अजित पवार गटाच्या उद्धव सेनेची किंवा महाविकास आघाडीची काही मतं घेतली तर आपल्याला फायदा होतो का हे त्यांना बघायचं असावं अशी शक्यता मला अगदी वाटते. एवढंच नव्हे, नाशिक शिक्षक जिथे खरं म्हणजे शिंदे सेनेचे किशोर दराडे आहेत, तिथे महेंद्र भावसार हे अजित पवार गटाचे आहेत. म्हणजे मुद्दाम एका मतदारसंघामध्ये शिंदे सेनेच्या विरोधात, दुसऱ्या मतदारसंघामध्ये भाजपच्या विरोधात असे उमेदवार उभे केलेले आहेत महायुतीनं. आणि तेही त्यांना माहिती आहे की मुंबई पदवीधरला तिथे ॲडव्होकेट अनिल परब आहेत उद्धव सेनेचे, किरण शेलार आहेत भाजपचे, कोकण पदवीधरला निरंजन डावखरे भाजपचे, रमेश कीर काँग्रेसचे, त्या ठिकाणी त्यांनी हा गोंधळ केलेला नाही आहे. पण जिथे प्रयोग करायचा आहे अशा दोन ठिकाणी मात्र जाणीवपूर्वक अजित पवारांना शिंदे सेनेच्या विरोधामध्ये आणि भाजपच्या विरोधामध्ये उभं केलेलं आहे. याचा अर्थ त्यांच्यामध्ये काही मतभेद आहेत किंवा काय असं म्हणून नाही, हा प्रयोग आहे विधान परिषदेमध्ये केला जाणारा की अजित पवार हे मतांचं विभाजन करून आपल्याला फायदेशीर ठरू शकतात का. आता अजित पवारांचा उपयोग हा फक्त मतांचं विभाजन करून महायुतीला फायदा करून देणे एवढ्या पुरताच उरलेला आहे. अजित पवारांचा व्यक्तिगत काही फार मोठा फायदा होईल असं काही वाटत नाहीये, कारण अजित पवार आले की शरद पवारांच्या बद्दलची सहानुभूती भयंकर वाढते.
अजित पवार वेगळे उभे राहिले की शरद पवारांच्या बद्दलच्या सहानुभूतीचा फटका भाजपला बसणार नाही, हा पण त्यामध्ये मुद्दा आहे. म्हणजे एकनाथ शिंदेबद्दल लोकांना काय वाटतं हा वेगळा विषय आहे, उद्धव ठाकरेंविषयी सहानुभूती आहे हे पण खरं आहे, पण तरी सुद्धा लोक एकनाथ शिंदेंना शिवसेनेचे मतदार किमान शिवसेनेचे मानू शकतात. अजित पवारांच्या केसमध्ये मात्र शरद पवारांचे मतदार हे अजित पवारांना अजिबातच मानत नाहीत, उलट पक्षी त्याचा फटका महायुतीला भयंकर बसतो हे लक्षात आलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये मला असं दिसतंय की अजित पवार हे वेगळे लढतील, ते महायुतीमध्ये लढणार नाहीत. तिकडे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव सेना हे तिघे असतील आणि इकडे इकडे मात्र भाजप शिवसेना हे दोघे असतील आणि अजित पवार हे वेगळे लढतील अशी शक्यता आहे. असं झालं तर कदाचित फायदा होऊ शकतो भाजपला, असं भाजपला वाटतंय. काय होईल ते येणाऱ्या काळात आपण बघूच या. पण विधानसभा निवडणुकीला आता नव्वद दिवस उरलेले आहेत आणि हे नव्वद दिवस फारच महत्वाचे आहेत. दोन्ही आघाड्या काम करतायत, दोघेही कामाला लागलेले आहेत. माहीत नाही लोक काय विचार करतील, पण ही निवडणूक आणखी चित्तथरारक होणार आहे. ही निवडणूक फार इंटरेस्टिंग होणार आहे. आपण बघत राहू आणि अर्थातच बोलत राहू. मी जे बोललो आहे त्यापेक्षा काही वेगळं तुम्हाला वाटत असेल, काही वाटत असेल, जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.